धुळे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीची जाहिरात आपण या ठिकाणी बघतोय. एकशे तेहतीस जागांची ही भरती असणार आहे. आता जागांचं डिव्हायडेशन जर आपण या ठिकाणी बघायचं झालं तर अनुसूचित जाती तेरा, अनुसूचित जमाती पस्तीस, विजा अ पाच, भज ब पाच, भज क एक, भज ड पाच, एसीबीसी अकरा, ई डब्ल्यू एस अकरा, अराखीवला सत्तेचाळीस अशा एकशे तेहतीस जागा या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. कपीकृत आरक्षण बघाल तर सर्वसाधारणला चाळीस, महिला चाळीस, खेळाडू सात, प्रकल्पग्रस्त सात, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिक वीस, अंशकालीन पदवीधर सात, पोलीस पाल्य तीन, गृहरक्षक दल सात आणि अनाथांना एक टक्के जागा या ठिकाणी असणार आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि फॉर्म भरण्यासाठी जी वेबसाईट आहे ती पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G ही आहे. आणि जाहिराती सविस्तर बघायच्या असतील तर Mahapolice dot G O V dot in हे संकेतस्थळ तुमच्यासाठी आहे. तुम्हाला परीक्षेची तयारी करायची असेल तर Abhyas Katta नावाचं ॲप्लिकेशन आहे. यापूर्वी खूप सारे विद्यार्थी मित्र इथून पोलीस झालेले आहेत. तुम्ही होऊ शकतात अत्यंत कमी कालावधीमध्ये. नवीन फास्ट्रॅक बॅच इथे आपण सुरू केली आहे आपोलीस अर्जुन बॅच नावाने. संपूर्ण सिलेबस यामध्ये आहे. नोट्स भेटतील, झालेले पेपर्स भेटतील, लाईव्ह लेक्चर्स भेटतील आणि टेस्ट पेपर सुद्धा भेटतील. तर Abhyas Katta App लगेच डाउनलोड करा. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.